आज आपण बनवणार आहोत घरगुती कांदा लसूण मसाला. मस्त आणि झणझणीत असा तिखट मसाला झाला आहे. आम्ही जसा कांदा लसूण मसाला बनवला तसं स्टेप बाय स्टेप तुम्ही पण बनवून बघा. तर मसाला बनवण्यासाठी मी मिरची घेतली आहे, चिरलेला कांदा उन्हाला वाळवून घेतला आहे. सर्व गरम मसाले मी असे दोन ताटात काढून घेतले आहेत. खोबरे, तमालपत्र, धने आणि मीठ लागणार आहे. जाडं मीठ एक किलोचं पॅकेट आहे. आपण इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये आपण खोबरं, कांदा, सगळे गरम मसाले तळून घेणार आहोत. सगळ्यात पहिला आपण खोबरं तळून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने तेल गरम झाल्यावरती हे लालसर होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. हळूहळू ह्याचा रंग बदलतो, असा लालसर रंग होतो. असे लालसर रंग होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत खोबरं आपण तळून घेतलेलं आहे. हे आपण काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. इथे दोन प्रकारच्या मिरच्या आहेत, बेडगी एक किलो आणि लवंगी तीन किलो, असं टोटल चार किलो मिरच्या आहेत. इथे आपण धनेसुद्धा भाजून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये तेल अजिबात टाकायचं नाही आहे, नुसतं भाजून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे साईडला. आता आपण कांदासुद्धा अशा पद्धतीने तेलामध्ये भाजून घेणार आहोत. कांदा पण हलका असा कुरकुरीत होईपर्यंत, लालसर होईपर्यंत तेलात भाजून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, असा लालसर घ्यायचा आहे भाजून. थोडं तेल टाकून हे सगळे मसालेसुद्धा मी तेलामध्ये भाजून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता. कांदासुद्धा, धनेसुद्धा भाजून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. खोबरंसुद्धा आपलं तेलामध्ये भाजून झालं आहे. आणि लसूण आम्ही डंकावरती बसून सोलून घेणार आहे सगळा. जिरे आणि हिंग आपल्याला भाजायचं नाही आहे, आपण हे तसेच टाकणार आहोत त्याच्यामध्ये. हे आपल्याला भाजायचं नाही आहे. हिंगसुद्धा दोन प्रकारचे जिरे आहेत, हे साधे जिरे आहेत आणि हे शाही जिरे आहेत. आणि हे हिंग हे सुद्धा आपण भाजणार नाही आहे, हे तसंच आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे मसाला करायला. हे पहा अशा पद्धतीने. आता नंतर ना आपल्याला मीठसुद्धा लागणार आहे. इथं आम्ही जाडं मीठ घेतलेलं आहे, किराणा मालाच्या दुकानात मिळतं. आता या मिरच्या आणि सगळे मा भाजलेले मसाले, कांदा, खोबरं हे आपण डंकावरती घेऊन जाणार आहे.
अशा पद्धतीने आपला कांदा लसूण मसाला झाला आहे. मस्त असा तिखट, मस्त एक नंबर जाळ आणि धूर संकटच असा मसाला झाला आहे. ह्याच्या गाठी आपण फोडून घेतल्या आहेत आणि आता हा आपण चिनी मातीच्या भरणीमध्ये अशा पद्धतीने भरून ठेवणार आहे. ही आपली पहिली भरणी आहे. अजून दोन तीन भरणी लागतीलच, त्याच्यामध्ये आपण भरून ठेवणार आहे हा मसाला. मस्तपैकी असा भरून ठेवायचा. चार किलोच्या मिरच्या, त्याच्यामध्ये सगळे मसाले घालून साडेसात किलोचा मसाला झाला आहे. आपण आता हे झाकून ठेवूया. झाकण लावून मस्तपैकी ठेवून देऊया अशा पद्धतीने. तर ही एक भरणी आपली पूर्ण भरून झाली आहे. आता आपण दुसरी भरणी भरायला घेऊया. तुम्ही पण नक्कीच करून बघा, घरगुती आपला स्वतःचा मसाला छान होतो. दुसरी पण भरणी आपली भरून झाली आहे. ही पण आपण झाकण लावून ठेवून देऊ. आता ही तिसरी भरणी आहे, ही पण आपण भरून ठेवणार आहे आणि मस्तपैकी झाकण लावून व्यवस्थित ठेवून देणार आहे. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.